अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संपूर्ण देशभरात Diwali साजरी करण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या संख्येत नागरिकांनी प्रभू श्रीरामांचे स्वागत करत Diwali साजरी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon शहरात आमदार Akash fundkar मित्र मंडळातर्फे चार चाकी वाहनांच्या मदतीने राम नावाची प्रतिकृती साकारून प्रभू श्रीरामांना मानवंदना देण्यात आली आहे. याच वाहनांच्या माध्यमातून शहराच्या प्रमुख भागातून रॅली देखील काढण्यात आली. khamgaon शहरात रात्री साडेनऊ ते दहा वाजेदरम्यान प्रचंड अशी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. फटाक्यांच्या या आतिषबाजीमुळे जणू काही Diwali सण साजरा होतोय अशी अनुभूती खामगावकरांनी घेतली.
आपल्या देशाची अस्मिता, आपल्या देशाचं प्राण प्रभू श्रीराम हे त्यांच्या मंदिरात आज वास्तव्यास गेले. रामलल्ला प्रत्यक्षात मंदिरात विराजमान झाले आणि या देशातील दीडशे करोड लोकांचं जे स्वप्न होतं आज ते पूर्ण झालं. आणि हा दिवस सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधानांनी असेल किंवा सर्व संघटनांनी सगळ्यांनी जाहीर केलं होतं की हा दिवस आपण Diwali साजरा सारखा साजरा केला पाहिजे आणि हीच Diwali, हाच दीपोत्सव, हाच सण आज खामगावात सुद्धा साजरा होतो आहे. आजच आम्ही जवळजवळ सव्वाशे गाड्यांच्या ना मार्फत रामाच्या नावाची प्रतिकृती खामगावमध्ये साकारली आणि या सर्व गाड्या या खामगावच्या तरुणांनी, जे सर्व राममय झालेले आहेत, जे सर्व रामाचे भक्त आहेत, असे सर्व रामभक्तांनी या सं सव्वाशे दीडशे गाड्या इथे आणल्या एका विनंतीवर आणि रामाच्या नावाचं एक आम्ही चित्र या खामगावमध्ये साकारलं. आणि यानंतर आपण पाहिलं असेल की या खामगावमध्ये सामूहिक दिवाळीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साजरी केली, ज्याचा आनंद संपूर्ण गावांनी आपापल्या घराच्या गच्चीवर जाऊन घेतला आणि संपूर्ण गाव नव्हे तर संपूर्ण देश नव्हे तर संपूर्ण जग आज राममय झालेला आहे. मी प्रभू श्रीरामांना हीच विनंती करणार आहे की आज आपण या मंदिरात विराजमान झाले, आता या देशात या जगात रामराज्य प्रस्थापित करावं, सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी आणावी, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.